नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. मी आज देश पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालवतोय. उद्याच्याला मला जर माझ्या विचाराच्या उमेदवाराला काही डाग लागला तर राज्याच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल, देशाच्या राजकारणात देखील माझी किंमत कमी होईल. अरे मी सांगतो रे, त्यामुळं बूथ मध्ये काम करणाऱ्यांनी सगळ्या महिला सदस्य, पुरुष सदस्य, युवक सदस्य सगळ्यांना माझी विनंती आहे, जे आपल्या संस्थांचे पदाधिकारी आहेत त्यांनी पण त्या ठिकाणी बाहेर पडलं पाहिजे. त्यांचे पाहुणे रावळे काय असतील त्यांना भेटून समजावून सांगून आपल्याला उद्याच्या काळामध्ये देशात एनडीएचं सरकार आणायचं आणि त्या सरकारच्या माध्यमातनं आपल्या लोकसभा मतदारसंघाचा, आपल्या महाराष्ट्राचा हा विकास करून घ्यायचा आहे, कायापालट करून घ्यायचा आहे. त्याकरता नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती. आज सकाळी पण मी जातो त्यावेळेस मला अनेक आया बहिणी त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात, पुरुष मंडळी शुभेच्छा देत असतात, त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही मी ऐकून घेत असतो. आजच काहींनी काही तक्रार केली तर मी लगेच अधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य आहे ते करून टाका. आज माझ्या तांदूळवाडीची लोक आली होती, त्यांचा तिथं काहीतरी प्रॉब्लेम आला होता, तांदूळवाडीचीच होती ना, तिथं काही प्रॉब्लेम आला होता, त्याच्यात माझं नाव सांगितलं की दादांनी पत्र दिलं आणि त्याच्यावर इथं आता दोन रस्ते होणार आहेत. मी ते बघितलं, ते तिथल्या स्थानिकांच्यावर अन्यायकारक होतं. मी ताबडतोब सांगितले अजिबात करायचं नाही, कुणाला त्रास होईल अशा पद्धतीचं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला दाव्याने सांगेन, तुमची साथ आहे, तुमची साथ आहे, तुमचा पाठिंबा आहे, तुमची एकजूट आहे, तोपर्यंत माझं काम अशाच तडफेने चालत राहील. तुम्ही त्याच्याबद्दल काळजीच करू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.